PB news. मी राजकुमार सुर्वे. चला साहित्यावर बोलू काही या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या संवेदना या कथासंग्रहाच्या अभिवाचनाला प्रारंभ करत आहे. कथासंग्रहातील पहिली कथा आहे न्याय. गावाच्या बाहेर कुडाच्या मातीने लिपलेल्या पडक्या भिंतीची ती आश्रमशाळा. अनुदान न भेटलेली. शाळेत 15-20 आदिवासींची मुलं गुरुजींच्या भरोश्यावर सोडले. गुरुजीसोबत राहुल कांबळे होता. गुरुजीच्या मदतीने त्याने MA B.Ed केलं होतं. अनुदानाचं काही खरं दिसत नाही म्हणता म्हणता सारे त्या आश्रमशाळेला सोडून गेले. पण गुरुजींच्या आदर्शाने भारावलेले कांबळे सर त्या शाळेचे सर्वस्व बनले. मुख्याध्यापक तेच, शिक्षक तेच, शिपाई, स्वयंपाकी, पोरांच्या आंघोळी घालून त्यांना भरवणारे कांबळे सर त्या जीर्ण वास्तूत रमले होते. सायंकाळची जेवण आटोपून कांबळे सर मुलांचा अभ्यास घेत होते. तोच चिमण्या गुरुजीचा निरोप घेऊन आला आणि दारातूनच ओरडला, "ओ सर, गुरुजीने बोलावलं तुम्हाला." यावेळेस काय काम काढलं सरांनी या विचारात कांबळे सर गुरुजीच्या खाटेजवळ आले. गुरुजीची प्रकृती एवढ्या ठीक राहत नाही, त्यांना दगदग सहन होत नाही, तरीही ऑफिसची कामे करीत राहतात. आलेल्या पत्रांना उत्तर देत राहतात. आज नाही उद्या येईल अनुदान, शाळेत शिक्षक येतील, शिपाई येईल, चार पैसे भेटले तर शाळेसाठी पोरासाठी खर्च करता येईल. कांबळे सरांसाठी गुरुजीचं मन सारखं दुखत राहायचं. विनाकारण एवढ्या MA B.Ed शिकलेल्या पोराला जवळ ठेवून घेतलं, आपण त्याचं जीवन बर्बाद करतोय, ही खंतच गुरुजीला स्वस्थ बसत नाही. आताही तसंच झालं होतं. कांबळे सरांच्या विचाराने गुरुजी बेचैन झाले होते. या पोरांची जिंदगी बर्बाद करण्यात काय अर्थ? मी मरेपर्यंत सांभाळेल या पोरांना, मी मेल्यावर जातील कुठेतरी. गुरुजी, बोलावलं मला? हा, बसा. गुरुजी खाटेच्या एका बाजूला सरकले. कांबळे सर एका बाजूला बसले. कांबळे सर, अनुदानाच्या साऱ्या आशा आता भिजत चालल्या. मंत्रालयापासून ते शिक्षण विभागापर्यंत चकरा मारता मारता आयुष्य निघून गेलं. उमेदीनं जिद्दीनं एक स्वप्न पाहिलं होतं. अंगात बळ होतं तोपर्यंत झटत राहील. आता नाही होत. आयुष्य दिलं या शाळेला. वाईट नाही वाटत त्याचं, वाईट याचंच वाटतं. राजकारण्यांच्या, जी हुजुरी करणाऱ्यांच्या शाळांना सगळं काही व्यवस्थित मिळतं. गावातला भाऊसाहेब मागे लागलाय, शाळा त्यांना द्या. आम्ही सगळं बरोबर करतो, अनुदान आणतो. मग तुम्ही काय ठरवलं गुरुजी?
कांबळे, मी कोण, काय ठरवणार? म्हातारा झालो. एखाद्या माजलेल्या झाडासारखा माझ्यासमोर उभा राहिला तो भाऊ साहेब. मला म्हणाला, गुरुजी, इमानदारीचा जमाना संपला केव्हाच. तुमची आदर्श तत्वे थुंकतो त्याच्यावर मी. काय का मला गुरुजी तुम्ही या आदिवासी पोरांनी धुणं धुण्यात जिंदगी गेली तुमची. द्या ती शाळा मला. नाही वर्षभरात अनुदान आणलं तर नावाचं भाऊसाहेब नाही. करायचं आहे गुरुजी. 2 मिनिटे नीरव शांतता गेली. गुरुजींनी स्वतःला सावरलं. कांबळे, 2 एकराची ही जागा, या 4 खोल्या कोणाच्या लेखी याला किंमत नसेल, माझ्यासाठी ही खूप मोठी धन दौलत आहे. या साऱ्यांसाठी आयुष्यभर आयुष्याचा एक एक क्षण माझ्या रक्ताचा थेंब थेंब आठवला आहे. ही शाळा नाही, हा महामानवाच्या स्वप्नाला दिलेला साद आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या हक्केसाठी आम्ही जिंदगी देऊन टाकली. शिक्षणाचा वसा, शिक्षणाने माणसाला माणूस पण येतं. या गावातली आदिवासी माणसं मिनिटासारखी. बाबासाहेबांनी साऱ्या समाजाला ठणकावून सांगितलं होतं, तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीची धार जास्त तेज असते. शिका, शिका, शिक्षणानेच तुम्हाला प्रगतीची दारे उघडता येते. शिक्षणानेच तुम्हाला तुमचा उद्धार होईल. बाबासाहेबांनी समाजाला लेखणी दिली. तलवारीने मुंडकी छाटण्यापेक्षा लेखणीने माणसं घडवा, सन्मानाने जगा. तेवढा आपला समाज शिक्षणाने समृद्ध झाला. मोठमोठ्या पदावर आपली माणसं बघितली की वाटतं बाबासाहेबांनी बघितलं स्वप्न खरं झालं. जगायचं असेल तर शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही. कांबळे, आम्ही अनुभवली त्या महामानवाची दरकार. अभिमान आहे आम्हाला तसा. आता सारे बदलले. गटबाजीने मन दुखतं सारं. साऱ्या जनतेचं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी एकीचं बळ ओळखलं होतं. उठून पडला किड्या माकुड्यासारखे मारून टाकतील, अन्याय अत्याचारांनी मला भरटून काढतील. संघटित समाजाचं संघर्षात यशस्वी होतो. संघटित समाजच संघर्षात यशस्वी होतो. वाटलं त्या महामानवाने एवढी मोठी क्रांती केली आणि आपण आदिवासींचे चार लेकरं शिकवू शकत नाही, त्यांना शिकवून माणूस बनवू शकत नाही. पेटून उठलो जिद्दीने, उभी केली कांबळे ही शाळा. आता या कुडाच्या भिंतीनं कुजलेल्या या छपरांना, अजीर्णचार खोल्यांना बघून लोक हसतात. ही कसली शाळा, याला का आनंद द्यायचे? कुठली सोय नसलेली ही आश्रमशाळा. पण माझा कांबळे राबतो या पोरांच्या शिक्षणासाठी. लहान लहान पोरांचे धुणं धुतो, त्यांना जेवू खाऊ घालतो, त्याच्या आयुष्याचे चांगले दिवस तो इथे बर्बाद करतो. कशासाठी? गुरुजीच्या शाळेसाठी. नाही भेटणार अनुदान या शाळेला. लोक टपली आहेत आपल्यावर. 2 एकर जागा आहे ही, त्यांना इंग्रजी कानून काढायचे आहे इथे. आपण यांच्याशी लढलो तर मारून टाकते आपल्याला. येथील गळ्यात फास अटकवून फळात टांगून म्हणतील आत्महत्या केली. जीवानिशी जाईल गुरुजी आणि कांबळे. त्यापेक्षा कांबळे विकून टाका ही जागा, ही शाळा. जे पैसे येतील असे समजा पगार दिला मी तुम्हाला.
जा जगा स्वतःची जिंदगी. राजकारण्यांनी पोचलेल्या गुंडाचा डोळा गेला आपल्या जागेवर. आपण नाही पुरू शकत त्यांना. गुरुजींना असं रडताना कांबळेंनी कधी बघितलं नव्हतं. ते तसेच बसून राहिले. गुरुजी सावरले. कांबळे, मी म्हणतो तसं करा. विकून टाका ही जागा. ही शाळा नाही तर फुकटात सोडून द्यावी लागेल आपल्याला. गुरुजी, मला बरं नाही, तुम्ही करा आराम. उद्या तालुक्याच्या दवाखान्यात जाऊन औषधी घेऊन आणतो. कांबळे उठले. पोरांचा अभ्यास आटोपला होता. तिथेच पेटीवर मान टाकून काही पोरं झोपली होती. प्रत्येकाला व्यवस्थित सरळ झोपवून त्यांच्या अंगावर पांघरून टाकून कांबळे बाहेर आले. गुरुजी त्यांच्यासाठी आरडाओरडा माणूस होता, पण आज त्यांना असं रडताना बघून मनातून कांबळे धास्तावले होते. गुरुजीच्या आधाराने त्यांना कशाचंच वाईट वाटत नव्हतं. सारी कामे मनापासून ते करायचे. आज ना उद्या अनुदान येईल. बघता बघता 8 वर्षे होऊन गेली. त्यांना कुणाची कसली मदत मिळत नव्हती. एवढ्या पोरांची पोटं भरणं गुरुजी कसं करतात? देणग्या गोळा करताना गुरुजी लोकांचे लाचार होऊन पाय पकडतात. या पोरांच्या भुकेसाठी हे समजलं आणि कांबळेंनी तेव्हापासून पैशासाठी गुरुजीसमोर हात पसरला नाही. 8 दिवसापासून कांबळेंना काहीच सुचत नव्हते. मुलं दुपारचं जेवण आटोपून खेळत होते. गुरुजींनी मुलांसमोर जेवण उरकलं. काहीतरी काम म्हणून कार्यालयातील फाईल चालत होतं. कांबळे सरांनी एक घास घेतला आणि त्यांची नजर कार्यालयात जाणाऱ्या भाऊसाहेबांकडे गेली. हातातील ताट त्यांनी तसंच बाजूला ठेवलं. लगबगीने ते कार्यालयात आले. गुरुजीच्या समोरच्या खुर्चीत भाऊसाहेब ऐसपैस बसला होता. पलीकडे दुसरी खुर्ची आणि समोरच्या खुर्चीवर आरामात पाय ठेवून भाऊसाहेब गुरुजीशी बोलत होता. गुरुजीची थट्टा मस्करी करत होता. कांबळेंना बघून गुरुजींनी मान खाली घातली. मग गुरुजी काय विचार केला? अनुदान घ्यायचं की नाही? काय कांबळे, गुरुजींना सारी जवानी शाळेसाठी बर्बाद केली. तुम्ही बी या खुळ्या गुरुजीच्या नादानं आपल्या जवानी शाळेसाठी बर्बाद करता की काय? भाऊसाहेब मोठ्याने हसले. भाऊसाहेब, गुरुजीबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोला. वयाने कारण तुमच्यापेक्षा ते मोठे आहेत आणि तुम्ही विद्येच्या मंदिरात आहात. मान ठेवून जरा नीट बसा. कुणासोबत बोलतो कळतं का तुला कांबळे? तुम्हाला माहित आहे का तुम्ही कोणासोबत बोलता? ज्या माणसाने गावातली 4 पोरं शिकवली, शिकावी म्हणून स्वतःच्या आयुष्याची तिलांजली दिली, समजतं का तुम्हाला? ध्येय, त्याग, जिद्द, स्वप्न, तत्व, झपाटले पण. हे बघ, फालतू बोलू नकोस. भाऊसाहेब, ज्या माणसाला शिक्षणाचा गंधही नाही त्या माणसासाठी असलं बोलणं फालतूच आहे. समाजासाठी शिक्षणाची कास धरावी लागते, तेव्हा कुठे स्वतःची आणि समोरच्या व्यक्तीची ओळख होते. कसलं काम आहे शाळेत तुमचं? कामाच्या धारदार नजरेला भाऊसाहेब नजर मिळू शकला नाही. गुरुजी, खूप उरतो हा, तुमच्यासारखीच याची बी जवानी जाईल अनुदानाची वाट बघत. आपल्याशिवाय या शाळेला कधीच अनुदान भेटणार नाही. समजला कांबळे? हाल होईल तुमच्यासारखे तुझे.
भाऊसाहेब, पक्षाचे साधे कार्यकर्ते तुम्ही. एवढ्या मोठमोठ्या गोष्टी करणं शोभतं का तुम्हाला? पैशाच्या आणि सत्तेच्या पुढे काही समजतं का तुम्हाला? की तुमच्या गावातील मुलं त्यांना जगवतोय, आयुष्य त्यांच्यासाठी खर्च करत घालतोय, एका पैशाची अपेक्षा नाही करत. मूर्खपणा आहे सगळा. त्याच्यातून दोन पैसे भेटत नाही तो धंदा करणारा बावटच ना. भाऊसाहेबांनी जोरात टेबलावर हात मारला. धंदा? वा भाऊसाहेब, शिक्षणाचा धंदा, मतांचा धंदा, नंबर 2चा पैसा कमवण्याचा धंदा, सर्व प्रजासत्ताक भारताची धुळा चालवण्याची जबाबदारी सोपवलेल्या काही गद्दार राजकारण्यांनी देश चालवण्यासाठी हे असे धंदे सुरू केले. इथे लोक अन्न व पाण्यापासून भुकेने तहानेने तडफडत आहेत आणि यांना आपल्या पिढ्यांची सोय करायची आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी संविधानाला हात लावू पाहणाऱ्या या राजकारण्यांना ठाऊक नाही, त्यांच्या असल्या कारणाने या देशाला बरबादीशिवाय काहीच मिळणार नाही. भाऊसाहेब, राजकारणी गुंड माणसं तुम्ही. मारणं, उचलणं, सुपाऱ्या घेणं आणि पैशासाठी जगणारी माणसं तुम्ही. नाही समजणार तुम्हाला काही. मी एक सामान्य माणूस आहे आणि घटनाकाराच्या कायद्याच्या राज्यात मला उशीर होईल पण नक्कीच न्याय मिळेल यावर माझा गाढ विश्वास आहे. भाऊसाहेब या आता. भाऊसाहेब डोकं खाजवून मान खाली घालून निघून गेला. गुरुजी उठून एकदम कांबळीजवळ आले. त्यांचे दोन्ही हात हातात घेऊन त्यांना त्याच्या खुर्चीत बसविलं. डोळ्यात येणारे हसू आणि ओठावर हसू. वाघ झालाय माझा बछडा वाघ. आणि आपल्याच पद्धतीने ते जाणाऱ्या भाऊसाहेबांकडे राहिले. प्रसन्नपणे स्वतःशीच हसत राहिले.